हिरानंदानीच्या सांडपाण्यामुळे पानशिल ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका. रसायनी हद्दीतील घोसाळवाडी हिरानंदानी वसाहतीतून सोडण्यात येणारे सांडपाणी पानशिल नाल्यात जात असल्याने ग्रामस्थ नागरिकांच्या आरोग्यविषयक तक्रारीत वाढ झाल्याने संतापाचे वातावरण दिसून येत आहे. ग्रामस्थांच्या वतीने अनेकदा हिरानंदानी व्यवस्थापनाला सांगून अर्ज देऊनही कोणतीही दखल घेतली जात नसल्याने ग्रामस्थात नाराजीचा सूर उमटला आहे. पानशिल नाल्यातील पाण्यात आसपासचा राहणारा आदिवासी समाज व ग्रामस्थ अंघोळ करत असताना त्यांच्या अंगावर पुरळ उठणे, अंगाला खाज येणे असे त्वचेचे आजार होत आहेत. शिवाय नाल्यालगतची शेती, भाजीपाल्याचे मळे यासाठी पाण्याचा वापर केल्यास भाजीपाल्यावर रोग येत असल्याचे नारायण तांडेल, दत्ता पाटील, जयराम पाटील यांनी बोलताना सांगितले. मुक्या जनावरांना पाणी पिल्यास योग्य नसल्याने मुक्या जनावरांसह नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. यासाठी पानशिल ग्रामस्थांनी वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायत, खालापूर तहसीलदार, गटविकास अधिकारी, आरोग्य खाते यांना लेखी पत्रव्यवहार करून हिरानंदानी रेसिडेन्सी विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र news live bureau report.
त्यामुळे या नाल्याची खूप परिस्थिती वाईट आहे. आम्हाला हे पाणी गुरांना चरण्यासाठी, गुरांना पाणी पिण्यासाठी व जित्रापासाठी व आम्हाला कपडे धुण्यासाठी ह्या पाण्याचा उपयोग होतो. ह्या पाणी इतका खराब होत चालला आहे का ह्या पाण्यामध्ये एवढी क्षार बेकार झाली, बेकार परिस्थिती आहे का त्या पाण्यामुळे पाण्यात गेल्या तर अंगाला फोडी येणं या अशा परिस्थिती चालू आहे आणि ह्या गोष्टीमुळं आम्हाला भविष्यात खूप मोठा त्रास होणार आहे. तरी हिरानंदानीचा जो पाणी येतं, जो कुठल्या एवढ्या 400-500 लोकांचं पाणी आहे, जो सांडपाणी आहे, त्याचाही येण्याचा कसा बंद होईल त्यासाठी आम्ही हे सर्व आटात चालू आहे. या पाण्यामुळं आमची भरपूर प्रमाणात हानी चालू आहे. ह्यो पाणी आम्हाला आदिवासी लोकांना कपडे धुणं, आंघोळी धुण्यासाठी वापरला जातो. या भाजीपाला करण्यासाठी आम्हाला तशी रोजगार करण्यासाठी तो वापरला जातो. याच्यामुळं खूप आमची हानी होणार आहे. त्याकरता आम्हाला एकच विनंती आहे की हिरानंदानीवाले हा पाणी सांडपाणी बंद व्हावा हीच आमची इच्छा आहे.
अहो, पाण्याचा असा असा नादुरुस्ती होते तर साहेब आमच्या पाठी आला होता. साहेबांनी आम्हाला बोलावं, तुम्ही कंपनीत या, आम्ही तुमचं पाणी 2 दिवसात बंद करतो. परत पुन्हा आम्ही 2 दिवसांनी परत त्या कंपनीत गेलो. पण कंपनीत साहेबांनी आम्हाला कुठला रिस्पॉन्स दिला नाही. आम्ही ग्रामपंचायत या ह्याच्यामध्ये ग्रामपंचायतीला अर्ज दिलेला आहे. तर पुन्हा परत खालापूरला दिला आहे, तहसीलमध्ये एक तलाठी आपला का आपला BDO साहेबांनी दिलेला आहे आणि एक आपला हे पाणी काय ते?
आपल्या ह्याच्यामध्ये आरोग्य केंद्राला दिलेलं आहे. अशा चार आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत.
आरोग्य केंद्र.
तर त्याच्यामध्ये आता बघूया, आता गावातल्या सर्व नागरिकांचा एक पूर्णपणे म्हणजे असं आहे का आमच्या अंगाला फोडं येतात, कोण बोलतो जित्राबाला त्रास होत आहे लोकांना, म्हणजे पाणी पिण्याचा पाण्याचा त्रास होत आहे, कपडे धुवायला महिलांना त्रास होत आहे, गुरांना त्रास होत आहे.
पाणी प्यायला, कपडे धुवायला.
प्रत्येकाला ते जे लंपी हा जो आजार आहे, जो प्रत्येक ढोराला झालेला आहे, त्यामुळं त्या पाण्याचा साहेबांनी आमच्यावरती म्हणजे असं काही की ह्या पांघरून हातरल्यासारखं असं साहेब आमच्याशी बोलत आहे प्रत्येक वेळी. आम्ही ते चार फेऱ्या झालेले आमच्या इथं आत्तापर्यंत, तर ते आम्हाला कुठल्याच प्रकारचं उत्तर दिलेलं नाही. तर तो आम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो का बाबा या कंपनीकडे तुम्ही आम्हाला हे करून तुम्ही निर्णय द्यावा, असा आमचा एक मत आहे मांडलं तुमच्यासोबत.
पाणी
म्हणजे भोकरपाडा येथे जिथून हिरानंदानी रेसिडेन्सी चालू झालेली आहे तेव्हापासून आमच्या ओहोल जो आमच्या गावाचा उदरनिर्वाहाचा मार्ग आहे किंवा उदरनिर्वाहासाठी आमच्या ओहोलाचा वापर केला जातो.
हिरानंदानी 400-500 लोक
तिथं आमचं भाजीपाला, गुराढोरं, आमची जी दुग्ध व्यवसाय आमचा मुख्य मुख्य आमचा उदरनिर्वाहाचा जो पर्याय आहे असं तर ह्याच पाण्यावर अवलंबून आहे.
ते ह्याच पाण्यावर अवलंबून आहे. हां, आणि
परंतु हिरानंदानी रेसिडेन्सी जिथून सुरू झाली आहे तिथून तो सांडपाणी जे आमच्या ओलामध्ये सोडत आहेत तेव्हापासून आमच्या ओलाचं पाणी हा प्रदूषित झालेला आहे, दूषित झालेला आहे.
सुरू झालं. हां, त्याच्यामुळे चराबाची पाण्याची दूषित.
त्यामुळे गुराढोरांचा आमच्या गुराढोरांनासुद्धा पाणी आम्ही देऊ शकत नाही. आमचे भाजीपाल्यावरसुद्धा रोग पडतात याच्यामुळे. आणि जर एखादा माणूस त्यातनं कपडे धुवायला आला किंवा एखादा माणूस त्या पाण्यात उतरला तर त्याच्या अंगावर फोडी येतात, मोठ्या मोठ्या फोडी येतात, त्याला त्रास होत आहे.
कपडे धुणं, हां हां, त्याच्या अंगाला फोडे येतात, फोडे येतात.
आरोग्य एवढं खराब या पाण्याने आमचं केलेलं आहे, कारण हा पाणी आमचा उदरनिर्वाहाचं पाणी असल्यामुळे आम्हाला पाण्याची खूप आवश्यकता आहे. आणि ह्या पाण्यात जर असा हिरानंदानी असा अतिक्रमण करून जर आमच्या ह्या पाण्यावर जर दूषित पाणी सोडित असला तर आमच्या गावाला याचा खूप त्रास आहे.
सोडत असला तर आम्हाला
तरी आम्ही तुम्हाला या पत्रकार माध्यमातून हे सांगू हो, आमच्या गावाचा प्रदूषित दूषित केलेला पाणी पुन्हा आम्हाला पहिल्यासारखा मिळावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
भविष्यात
आणि त्याकरता हिरानंदानीवर जो काय ग्रामस्थ म्हणून आता आम्ही सर्व ग्रामस्थ तर त्याकरता जमा झालेलो आहोत. आणि आम्हाला तुम्ही पत्रकार ह्या माध्यमातून, कारण हिरानंदानी काय आमचा ऐकायला तयार नाही आहे, ती हिरानंदानी कुठल्या प्रकारचे आम्हाला दाद देत नाही व आम्हाला ते जशी का दादागिरीसारखं आता ते चालवलं आहे, ते अतिक्रमण चालवलं आहे.
कुठल्याही प्रकारची नाही देत.
आमच्या मशानभूमीवर सुद्धा त्यांचं काय अतिक्रमण चालू आहे आम्हाला माहिती नाही.
अतिक्रमण
प्रोटेक्शन वॉल बांधले, गावालाची मशानभूमी असूनसुद्धा कुठल्याही ग्रामस्थांना त्यांनी विचारात न घेता स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे त्यांनी जो कारभार चालू केलेला आहे पानशिल गावावर, या पानशिल गावाला अतिशय त्रास आहे.
पानशिल गावावर मोठा येऊ.
आणि आमचा गाव छोटा असल्यामुळे आणि आमच्या गावचे नागरिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.